मयत दाखला देण्यास महापालिकेची टाळाटाळ, आरपीआय आक्रमक, नाहीतर महापालिकेत घुसू, संतोष जाधव यांचा इशारा. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेकडून मयत दाखला देण्यास टाळाटाळ होत असल्यामुळे आरपीआय आक्रमक झाली आहे. 2 दिवसात दाखला मिळाला नाही तर महापालिकेत घुसण्याचा इशारा Republican Party of India Athawale Maratha Aghadi Sangli जिल्हाध्यक्ष संतोष जाधव यांनी दिलाय.
जय भीम. मी Republican Party of India Sangli जिल्हा अध्यक्ष, मराठा आघाडी. माझी आजी, आईची आई, दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी माझ्या राहत्या घरी मयत झाले. मयताचा विधी वगैरे सर्व कार्यक्रम आवरून झाल्यानंतर 5 ते 6 दिवसानंतर मी महापालिकेमध्ये मृत्यू दाखल्यासाठी आलो होतो. तर इथे मला सांगण्यात आले की इलेक्शन ड्युटी सुरू आहे साहेब आणि इलेक्शन ड्युटी झाल्यानंतर तुम्ही अर्ज दाखल करा. इलेक्शन ड्युटी म्हणत म्हणत 2, 2.5, 3 महिने असेच गेले. पुन्हा मी 19 जून 2024 रोजी महापालिकेत येऊन अर्ज देऊन त्याची पोचपावतीसुद्धा मी घेतलेलो आहे. ही पोचपावती आहे 19 जून 2024 रोजी. त्यानंतर आज 30 जुलै, 1 महिना 11 दिवस झाले. मी 2 ते 3 दिवसाला महापालिकेत येतोय. महापालिकेचे अधिकारी असतील, सहाय्य आयुक्त असतील, यांना मॅसेज करतोय, फोन करतोय, त्यांना ह्या पावतीची मी व्हॉट्सअपला मॅसेज पाठवतोय की साहेब, मला मृत्यू दाखला मिळाला नाही, आजपर्यंत मृत्यू दाखला मिळाला नाही. एक मी पक्षाचा पदाधिकारी असूनसुद्धा माझ्याबद्दल असं होत आहे, तर सामान्य नागरिक, सामान्य जनतेचं काय हाल होत आहे? आज मी समोर जाऊन व्हिडिओ शूटिंग केलेलं आहे, त्याचे फुटेजसुद्धा पाठवत आहे. कधी बघील तेव्हा त्या काउंटरसमोर कायम गर्दी, कायम गर्दी आणि अधिकारी आम्हाला हां उद्या मिळेल, परवा मिळेल, आज होईल, परवा होईल, नुसतं टोलवा टोलवी. तुमच्याकडं जर कामगार कमी असतील तर मानधनवर भरती करून घ्या ना. जनतेचं काय तुम्ही हाल करायला लागलाय? मला लवकरात लवकर मृत्यू दाखला 2 दिवसात, आज मंगळवार आहे, बुधवार गुरुवार वाट बघणार, शुक्रवारी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे माझे पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते महापालिकेत घुसणार. मग त्यानंतर माझ्या पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी काय करतील मला माहीत नाही, याची तुम्ही दक्षता घ्यावी. जय भीम, जय भारत.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.